पण मी फार काही झोपली नाही, हे दोघं खूप झोपले होते, अनाया आणि रोशन. काय पाहत
नानू, याच्यात तर बॅग पण आहे ग. Wow Nanu, this is so cute.
काय करायचं तुला? स्विमिंग करायची आहे?
काय करायचंय तुला? थंडी लागते नानू? <laughs> थुरथुर कापून रे बरं. थंड आहे ना नानू?
नाही नाही.
टायगर कसा करतो आणि
Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आजचा ब्लॉग असा छान मस्त रेडी होऊन आहे. मी मस्त साडी घातलेली आहे, तुम्हाला पुढे दाखवते ब्लॉगमध्ये. आम्ही चाललेलो आहे बेबी शॉवरसाठी. आमच्याच बिल्डिंगमध्ये फ्रेंडचंच बेबी शॉवर आहे. सो कालची प्रिपरेशन पण तुम्ही बघितली असेल, आम्ही रुखवत प्रिपरेशन वगैरे केली होती, ते मागच्या व्लॉगमध्ये तुमच्याशी शेअर केलं. सो आता अकरा वाजलेले आहेत आणि आम्ही चाललेलो आहे मस्त रेडी वगैरे होऊन. अनाया रोशन सगळे रेडी झालेलो आहे. सो चला मग छोटे मोठे काही ग्लिम्स तुमच्याशी बेबी शॉवरचे जे शेअर करता येईल ते करते. आणि आजचा पूर्ण दिवस कसा जातो हे तुमच्याशी आजच्या व्लॉगमध्ये शेअर करणार आहे. सो व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. प्लस मी कशी दिसते आणि नानू कशी दिसते, आम्ही सगळे कसे दिसतो हे नक्की सांगा कॉमेंटमध्ये.
ए नानू हाय करते ग.
अरे बापरे, नानू हाय करते.
हो
नानू तुझा हेअरबँड कुठे आहे ग? हो निघालो. हाय. बेबी शॉवरला गेलो होतो, पण तिथे काय मी फार असं शूट केलं नाही, फक्त छोटं मोठं रुखवतचं मी शूट केलं होतं, जसं की तुम्हाला मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि हे असं खूप सुंदर असं रुखवत तिथे केलेलं होतं. जसं मी तुम्हाला सांगितलं की माझा लुक कसा आहे मी तुम्हाला पुढे दाखवते, पण नेहमीप्रमाणेच व्हिडिओ घ्यायला जमतच नाही. असं आपण कुठे जातो आणि माझा व्हिडिओ घे, मी कशी दिसते हे दाखव, हे काही पॉसिबल होतच नाही. आणि मग माझा लुक दाखवता आला नाही, पण काही फोटोज क्लिक केले होते, म्हटलं तेवढेच तुमच्याशी शेअर करते. सो फंक्शनमधनं आलो आणि इतकं जास्ती थकलो होतो, येईपर्यंत आम्हाला साडेचार पाच झाले होते.
ए ग
आणि तिघंही आल्या आल्या तसंच झोपलो, माझा चेहरा तसाच आहे अजून. पण मी फार काही झोपली नाही, हे दोघं खूप झोपले होते, अनाया आणि रोशन. काय पाहता, खरंच तुम्ही झोपले होते
ए एक तास आणि दहा तासात फरक असते, नऊ तास आणि दहा तासात फरक नसतो.
माहिती आहे का?
हो ना नानू?
म्हणजे हे लोक आले आले डायरेक्ट झोपून गेले. मी थोडंसं काम करत होते.
नानू करेक्ट ना? मम्मी खोटी बोलताय ना? हा हो.
नाही, मी काम केलं आणि काम केल्यावर मग थोडीशी झोपायला गेली, तर यांची झोप झाली होती. आणि मग मला उठ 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 करून माझी झोप तेव्हापासून उघडली. सो तरी फायनली आता उठलो आहे, असं इतकं लेझी लेझी वाटतंय. आणि यांचे एक दोन पार्सल्स आले आहेत, जसं की तुम्हाला मी मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं की हो नानूचे डायपर्स आले.
ठीक आहे बॅग. ए नानू, हे डायपर्स आहे नानू. ओके,
आणि तर म्हटलं की मागच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलं होतं की अजून भरपूर सारे पार्सल्स येणार आहेत. सो आलेले आहेत तर ते ओपन करत आहे. आणि अनाया त्या पार्सल्स ओपन करण्यामध्ये इतकी इंटरेस्टेड असते की काय असणार आहे, तर तिला तेच म्हणून उठवलं मी जागचं की चल पार्सल आलेलं आहे. तर ती मला आलं म्हणते पार्सल. तर आता
काय ग नानू हे?
हम्म, काय मम्माला सांग काय आहे?
पार्सल आहे. आता ते ओपन करून बघून त्याच्यानंतर तिचा वेगळाच आनंद असतो, त्याच्यात जे काही दिसले ते पाहून. फक्त काही नाही, अर्धा एक तासाचा आनंद असतो, मग सगळं संपून जातो.
काय आहे बे यार? ओ बाबा, काय आहे ग नानू?
आनंद पाहिजे, आनंद.
बूट्स.
वाव,
वाव, अबे नानू
हे त्रिशा दीदीसाठी आहे बेटा, तुझ्यासाठी नाही आहे.
होते हो ना नानू, होते.
तुला आवडली का ती? आवडली.
बापरे, नानूचा डेकू पहा बाबा बाबा. नानू इथं बघ काय काय आहे तुझा डे. अबे सगळ्यात फेवरेट माहिती आहे का नानू काय आहे सगळ्यात खास? हा बॉटल नाही, बॉटल तुझ्यासाठी नाही आहे. ए चलो देखो तुम्ही होता क्या तो तो पाय दाखव, तो पाय. हा हा हा. अरे बाबा, नानूला चप्पल पाहिजे होती घरात घालायला, हो ना नानू? बिच
नानू दिवसभर मम्मा डॅडाची चप्पल घालून फिरायची, म्हणलं फायनली नानूसाठी चप्पल मागवू आपण आता.
हो ना, आता नानूच.
आता नानू तुझी तुझी घालणार का तू?
हो
घरात चप्पल घालायची सवय लावायची आहे नानू आता.
हो, ओके
हा, गुड हॅबिट्स, नाही तर पाय खराब होतात.
होते. हम्म. बापरे,
तामझाम पण तो खूप आहे नानूच्या चप्पलचं.
नानूची चप्पल तर खूपच छान आहे बाबा. अरे बाबा, बघ जरा मला चालून दाखव.
अजून ये,
पम पम पम.
दोन्ही पण ड्रेस असेल ना?
हो, आणि मम्माला सांग तुला आवडला की नाही ते. मम्माला दाखव हे घे.
हा कसा आहे, चांगला आहे कापड?
हम्म, चांगलं आहे. दाखव मम्माला. अबे यार, it's okay यार.
खोलून तर दाखव, खोलून दाखव ना ड्रेस. ड्रेस खोलत नाही का बरं? रोशन कैची.
हो बाबा, नो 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 नो. हे बघ नानू, वाव नानू, याच्यात तर बॅग पण आहे ग.
हम्म.
तुला काय आवडलं नानू याच्यातलं? डेश बॅग नाही आवडली?
देश.
नाही, बरं ओके. दुसरं कुठे आहे ग? हा तर खूप छान आहे नानू, माहिती आहे का तुला? बाबा रे बाबा, wow Nanu, this is so cute.
हम्म, खूप सुंदर आहे. आणि आत्ता मी जरा फ्रेश झाली, थोडीशी एडिटिंग पण केली आणि आता नऊ साडेनऊ दहा वाजता आहेत. डिनर अजून व्हायचं आहे. एकदम लाईट काहीतरी बनवून खाणार आहे, हा, कारण मी खूप थकलेली आहे आणि असं त्रास होतो आहे मला थोडासा. सो अनाया रोशनसोबत आहे सध्या. मी त्याला म्हटलं मी थोडा आराम करतो, तू तिला घेऊन जा, आणि तो तिला घेऊन गेला. तर ते आता येतच असतील. सो पण आजचा व्लॉग ना मी इथेच थांबवते, कारण आता काही स्पेशल आम्ही करणार नाही आहे. मला आरामाची खरंच गरज आहे, माझं खूप पोट दुखतं आहे. सो त्याच्यामुळे मग म्हटलं हाच व्लॉग आपण उद्या कंटिन्यू करू. सो शेवटपर्यंत व्लॉग नक्की बघा. मी उद्याचा दिवस काय आहे तुमच्याशी पुढे शेअर करते. चला मग आता बाय बाय, गुड नाईट. असा विचार केला होता की आजच्यासाठी व्लॉग एंड करते आणि काहीतरी घरात सिम्पल असे खिचडी वगैरे बनवून खाऊ, पण थोडासा प्लॅन चेंज झाला आणि मग आम्ही नेहाकडे गेलो, तिथेच काहीतरी ऑर्डर करून खायचं असं आमचं ठरलं. सो हे तिघं नॉन व्हेजिटेरियन आहे आणि मी आणि त्रिशा व्हेज. सो अकॉर्डिंगली आम्ही तिथे ऑर्डर केलं आणि अनायासाठी मला काहीतरी घरातच बनवायचं होतं. पण त्याचा कलर बिलर कसं चेंज होतं काही समजलं नाही मला. तू अजून चेहरा नाही धुतला का? मी आत्ताच धुवून आली,
दे.
मी जस्ट चेहरा धुवून आले. ते कसं नाही आज कलर त्याच्या ते म्हणतात कलर चेंज होते, मला समजलं नाही पण.
मला वाटतं ग- नाही, मी थंड पाणी, मला वाटतं गरम पाण्याने.
हां, सो त्रिशासाठी मी बॉटल ऑर्डर केली होती, सो तिच्यासाठी ती घेऊन आलो आणि त्याचा कलर चेंज होतो, तर ते आमचं चाललं होतं डिस्कशन की थंड पाणी टाकल्यावर होतं की गरम पाणी टाकल्यावर. त्यानंतर अनायासाठी इथे मस्त काकडीचं थालीपीठ बनवलं होतं. सो कालचा व्लॉग मला कंटिन्यू करायचा होता, पण दिवसभर काही पॉसिबल झालं नाही, कारण खूप सारे शूट्स होते, तर कोलॅबरेशनचे शूट्स वगैरे आवरले. मग आराम झाला, म्हणजे माझा नाही, मी एडिटिंग करत होती आणि अनायाचा आराम झाला. मग आता संध्याकाळी ऋषी मला चला तिला स्विमिंगला घेऊन जाऊ, कारण हे विकेंडलाच पॉसिबल होतं. पाणी थोडं थंड होतं, पण तिची पण इतकी जिद्द चाललेली होती आणि ती रोज आम्हाला वरनं तेच दाखवते, स्विमिंग स्विमिंग जायचंय, स्विमिंग जायचंय. सो म्हणलं चला घेऊन जाऊ तिला. सो थोडंसं आता स्विमिंग करायला आलेलो आहे आणि यापुढे काय होतं हे तुमच्याशी आजच्या व्लॉगमध्ये शेअर. काय करायचं तुला? स्विमिंग करायची आहे. चला नानूला स्विमिंग करायची बाबा.
तुला काय करायचं बाबा?
आहे का थंड?
हा,
काय करायचं तुला नानू?
मम्माला सांग, मम्मा
माझ्याकडे बघ, स्विमिंग करायची आहे.
ये. <laughs> थंड आहे ना नानू पाणी? ये नानू बघ कशी करते. <laughs> ये
अगं बाई थंड लागेल ग,
पम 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 पम.
खूप थंड आहे का
मम्माला हाय कडून घे.
नानू? हाय.
तिला असं होऊन हात मारायचं आहे. थंड आहे ना नानू?
नाही नाही म्हणते. थंड आहे का नानू पाणी? पाणी थंड आहे? नाही.
थंड आहे ग बाबा पाणी. आज लवकरच निघू आपण बाहेर. हा
आणि ती स्विमिंग इतकी जास्त एन्जॉय करते की तिला अजिबात बाहेर यायचं नसतं, म्हणजे एक एक दोन दोन तास होऊन जाते तिला आतमध्ये. आणि पाणी बऱ्यापैकी थंड आहे थोडंसं. सो आता ती सध्या एन्जॉय करते आणि मी बाहेर वेट करते आहे. सो तिचं झालं की आम्ही घरी जाऊ. नानू येते का ग बाहेर?
नानू स्विमिंग बघ कशी करते.
अरे बाबले,
काय करायचंय तुला? थंडी लागते नानू? <laughs> थुरथुर कापून झाली बरं.
चला पाय हलव पटपट. हा पाय हलव जोरात जोरात. ओके जोरात. ओके
नानू येणार का ग? येते? हा हो ये. झाली स्विमिंग?
हो चल जा.
ये चला ये ये ना बा,
झाले ना नानू स्विमिंग? बर अच्छा बर
ये ना नानू, ये ना बा, आ ये ना बा नानू, ये ना, येते, ये ना ग.
फाईव्ह मिनिट्स बघा.
तिकडे येऊ पण नको म्हणते ते.
हा नानू आपण काय करतोय? बसून. बर आपण काय करतोय आता?
बसवून आलंय.
आता बघा नानूला उडी मारायची. नानूला काय मारायची आहे? हा काय करायचंय नानूला? ये डुबुक
माडा माडा उडी माडा.
ये.
नानू तू काय करताय ग?
<laughs> मग मला सांगून दे आपण काय करतोय. हा परत सांग काय करतोय आपण?
स्विमिंग. नानू तू कोणासारखी दिसते? नियासारखी? नाही ग, म्याऊ की टायगर? टायगर की म्याऊ?
टायगर. हा टायगर कसा करतो आणि
आणि म्याऊ आणि बुबू कसा करतो? बुबू करतो.
बाय शिया.
बाय शिया, तुला मज्जा आली? कशी मज्जा आली? बुन बुन. हा अच्छा, कशी स्विमिंग केली का तू?
स्विमिंग कशी केली ना?
अनाया स्विमिंग खूप जास्ती एन्जॉय करते. पाणी थोडंसं थंड होतं तरीसुद्धा तिला स्विमिंग करायचीच होती. कसं बसं जबरदस्ती तिला घरात घेऊन आलो. रोशन तिला रेडी करून देत होता आंघोळ वगैरे करून. तेवढ्या वेळात मला स्वयंपाक करायचा होता. म्हटलं चला रोशनची फेवरेट भाजी बनवूया. आधी मला कारल्याची भाजी बिलकुल आवडत नव्हती, पण आजकाल मी ती खायला लागली आहे या रेसिपीमुळे. ॲक्च्युली ही रेसिपी मी टेस्टी चव या चॅनलवर बघितली होती आणि तशी ट्राय करून बघितली आणि तेव्हापासून मी कारल्याची भाजी खाते. सो म्हटलं चला मी तुमच्याशी सुद्धा शेअर करते. सो सगळ्यात पहिले ना कारले अशा प्रकारे कापून घ्यायचे, त्याच्यामधल्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या एक छोटीशी कट मारून. चुकीने माझ्या हाताने दोन कारले असे अर्धे पण झालेले आहे, पण ॲक्च्युअल पद्धत अशी आहे की मधनं कट करायचं आणि मधली सगळी जी बिया आहे त्या काढून घ्यायच्या, म्हणजे ते कळू लागत नाही. त्याच्यामध्ये ना मीठ हळद टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आतमध्ये पण मीठ हळद लागली पाहिजे कारल्याच्या, थोडंसं हाताने लावून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडी थोडी ना चिंच टाकायची. मला माहिती नाही आणि काय होतं, बहुतेक कडवटपणा जात असणार आहे, पण मी रेसिपीमध्ये असं बघितलं होतं तर मी तसंच केलं. आणि मी भाजी तिसऱ्यांदा ट्राय करते आहे, इतकी जास्ती टेस्टी लागते ना, म्हणून आज विचार केला तुमचीसुद्धा शेअर करते.
सो ते कारले ना वाफवायला ठेवायचे. तर माझ्याकडे स्टीमर आहे वेगळं, तुम्ही गॅसवर पण ठेवू शकता. कढईत पाणी ठेवायचं, त्यावर चाळणी ठेवायची आणि मग त्यावर कारले ठेवायचे आणि ते झाकून ठेवायचं. एक दहा ते पंधरा मिनिटात छान स्टीम होऊन जातात. कारले स्टीम होत आहेत तेवढ्या वेळात मी इकडे मसाल्याची तयारी करायला घेतली. सो इकडे हे पॅन माझ्याकडे होतंच, त्याच्यावर थोडंसं तेल लागलेलं होतं. तेल टाकायचं नाही आहे पण आता होतं म्हणून मी त्यावरच मग शेंगदाणे आणि तीळ भाजून घेतली. अर्धे शेंगदाणे तीळ भाजून झाले की याच्यामध्ये मी खोबरा किस टाकला. तुम्ही हवं तर खोबरं पण टाकू शकता. आणि हे छान भाजून घ्यायचं. थोडासा खोबऱ्याचा रंग चेंज झाला की ते भाजून झालं समजायचं. फार वेळ लागत नाही, एकदम मीडियम फ्लेमवर भाजायचं, नाहीतर खोबरं लवकर जळतं. सो बघा खोबऱ्याचा रंग चेंज झालेला आहे. मी गॅसची फ्लेम बंद केली आणि इथेच सगळे मसाले ॲड करून घेते. सो इकडे जिरं टाकलं, रेड चिली पावडर, हळद, धने पावडर, आपल्याला पाहिजे ते सगळे मसाले इथे टाकून घ्यायचे. त्याचबरोबर मी एक ते दीड चम्मच इथे गूळ पावडर वापरलेली आहे, तुम्ही पाहिजे तर गूळ पण वापरू शकता. आणि त्यानंतर कोथिंबीर, लसूण भरपूर वापरायचा आहे, त्याने भाजी खूप जास्ती टेस्टी होते. आणि एक हिरवी मिरचीसुद्धा वापरलेली आहे. सगळं मीठ वगैरे टाकून सगळं हे वाटण मस्त बारीक करून घेतलं. खूप जास्ती बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं. आता त्याच पॅनमध्ये ना मी तेल टाकून घेतलं आणि ते कारले जे आपले वाफवलेले होते ना ते वाफून तयार झालेले आहे. सो इकडे त्याच्यामधली जी चिंच मी टाकली होती ना ती काढून घेतली बाहेर आणि त्यामध्ये असा मस्त मसाला भरला जो आता आपण रेडी केला. आणि असे कारले त्या तेलामध्ये सोडले. तेल फार लागत नाही, थोडंसं तेल टाकायचं, कारण कारले आपण ऑलरेडी वाफवून घेतले होते, तर हे शिजायला पण फार वेळ लागत नाही. उरलेला मसाला मी इथे सगळा टाकून घेतला. एक पाच मिनटं झाकून ठेवलं. पाच मिनटानंतर उघडून बघितलं तर अर्धी भाजी झालेली होती. छान सगळं परतून घेतलं, दुसऱ्या बाजूने पण कारले होऊ दिले आणि पुढच्या पाच मिनटात आपली भाजी रेडी झालेली आहे. पाहिजे तर वरून कोथिंबीर टाकून तुम्ही सर्व करू शकता आणि एकदम जास्त टेस्टी लागते, नक्की ट्राय करून बघा. आज जेवणामध्ये होतं कारल्याची भाजी, मस्त गरमागरम पोळी, आंब्याचा रस आणि इकडे हिरव्या मिरचीचा ठेचा. सो याचबरोबर आजचा व्लॉगसुद्धा एंड करते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली, व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.